शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्व काही बातम्या बघायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. आता शेतकऱ्यांसाठी अखेर आनंदाची बातमी आलेली आहे. सर्व बातम्या आता आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. तर चला पाहूयात आजच्या बातम्या. भेसळ बियाण्याने शेतकऱ्यांचे नुकसान, 7.46 लाख भरपाईचा आदेश आता बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, बियाणे खते जे काय घ्यायचे आहे ते योग्य ते खात्रीशीर आहे का नाही तपासूनच घ्या, कारण बऱ्याच शेतकऱ्यांनी घेतले व त्यांचे नुकसान झाले व तणनाशक देखील फवारताना योग्य ती काळजी घ्या. काही ठिकाणी बोगस तणनाशकमुळे शेती पिके जळू लागली आहेत. महत्त्वाची बातमी, कापूस दर दबावतच आहेत. उडद, ढोबळी मिरचीचे दर देखील सध्या स्थितीला चढउतारात दिसून येत आहेत. कापसाचे दर अद्यापही चांगले सुधारलेले नाही आहेत, थोडेसे दबावात असल्याचे चित्र. शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यासोबतच आली एक आनंदाची बातमी, ती म्हणजे पीक विम्या संदर्भातील. आता सर्वात आधी पीक विम्याचे पैसे मिळणार, त्यानंतर नमो शेतकऱ्याचे पैसे येणार आहेत. मात्र ते कधी मिळणार आता पुढे बघायला मिळेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं. पीक विमा कोणत्या जिल्ह्यात मिळणार ते पण व्हिडिओच्या पुढे सांगणार आहोत. त्यासाठी फक्त 2 मिनिटे वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चालायचा आहे व तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळेल ते आपण सांगूयात. सरकारने आता 2022 ते 2024-25ची नुकसान भरपाई जाहीर केली. रासायनिक खताच्या वापरामध्ये 13% वाढ, केंद्र सरकारचा अजब दावा. प्रत्यक्ष वापर 18% कमी बघायला मिळत आहे. सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर आता खताचा वापर शेतकऱ्यांनी कमी करून जास्तीत जास्त सेंद्रिय शेतीकडे वळावे, शेणखताचा जास्त फायदा घ्यावा असं सांगण्यात देखील येत आहे, जेणेकरून शेतीला मोठ्या प्रमाणात नुकसान देखील होणार नाही. मेरिटवर शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार, समितीचा सर्वेक्षण अहवाल आला. आता सध्या स्थितीला मेरिटवर शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार असं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. याबाबत आपले काय मत आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. सध्या स्थितीला कर्जमाफी खुशखबर. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण आवाज उठवला तरच सरकारपर्यंत पोहोचेल, तर कमेंट नक्की करा. तसेच कांद्याला 3000चा हमी भाव मिळाला पाहिजे आंदोलन. कपाशी सोडून मका पिकवला, श्रावणातच पावसाने घात केला. पावसाअभावी मक्याची विक्रमी लागवड धोक्यात, शेतकऱ्यांची चिंता सद्यस्थितीला या कारणामुळे वाढली. मोदींकडून बहिणींना 12,000 कोटींची ओवाळणी. सद्यस्थितीला बघायला गेलं तर मोदींकडून बहिणींना आता 12,000 कोटींची ओवाळणी, थेट पैसे लाडक्या बहिणींना मिळणार. बुलढाणा जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात. सद्यस्थितीला नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. अद्याप देखील पावसाचा जोर काही ठिकाणी कमी जास्त प्रमाणात आहे. नाफेड NCF कांदा खरेदीमध्ये परप्रांतीय रॅकेट. नाफेड NCFची सद्यस्थितीला स्थिती बघायला मिळत आहे. मोठे रॅकेट उघड.
दरांवर सध्या स्थितीला दबाव. बोंडअळीमुळे कापूस पीक धोक्यामध्ये बघायला मिळत आहे. सध्या स्थितीला कापूस उत्पादक शेतकरी चिंतेत. बोगस खत साठा जप्त. सध्या स्थितीला बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये बोगस साठा पाहायला मिळत होता. यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होत होते, कारण खत तर शेतकरी टाकत होते, मात्र त्याचा फायदा 0% बघायला मिळत होता. आता साठा जप्त. महत्त्वाची बातमी समोर आलेली असून नमो शेतकरी योजनेबाबत दिलासा देणारी बातमी आलेली आहे. PM किसान योजनेचे 2000 रुपये बँक खात्यात जमा झालेले असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता नमो शेतकरी योजनेचे 2000 जमा होणार आहेत व पुढच्या काही तासात म्हणजे थोड्या वेळातच आता पीक विम्याचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार असून पीक विम्याची चांगली रक्कम आता थोड्याच वेळात मिळणार आहे व काहींना सोमवारी पैसे मोठ्या प्रमाणात मिळून जातील. त्यामुळे कुणाला 10,000, कुणाला 15,000 पीक विमा आता नक्की वाटप होणार आहे. तसेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता लवकरच जाहीर होणार असून आता याच ऑगस्ट महिन्यामध्ये नमो शेतकरीचे पैसे देखील जमा होणार. महत्त्वाची बातमी, बोगस तणनाशकामुळे निकवलेला लाखोंचे नुकसान. सध्या स्थितीला बघायला गेलं तर तणनाशक शेतकऱ्यांनी फवारले, त्या शेतकऱ्यांच्या म्हणे फक्त गवतच जळेल, मात्र ज्या पिकामध्ये तणनाशक फवारले गवत तर जळालं, मात्र पीक हे जळून राख झाल्याचं चित्र बघायला मिळालं. मोठ्या प्रमाणामध्ये शेती पिकांचे नुकसान होत आहे, काळजी घ्या. महत्त्वाची बातमी, उज्ज्वला गॅस सिलेंडरवर 300 रुपये अनुदान कायम. लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाचं खास गिफ्ट. उज्ज्वला गॅस सिलेंडरवर 300 रुपये अनुदान कायम ठेवल्याने लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा इथून पुढे मिळणार. महत्त्वाची बातमी, 15 कृषी विक्री केंद्रावर कारवाई, खत नियंत्रण आदेशाकडे दुर्लक्ष भोवले अशी सध्या स्थितीला कारवाई देखील बघायला मिळत आहे. 15 कृषी विक्री केंद्रांवर कारवाईची देखील आपल्याला सावट बघायला मिळत आहे. खत नियंत्रण आदेशाकडे दुर्लक्ष भोवलेले आहे. LPG सिलेंडरसाठी सरकारकडून मोठी तरतूद, सर्वसामान्यांना दिलासा. उज्ज्वला योजनेवरील अनुदान कायम. सध्या स्थितीला योजनेचे 10.33 कोटी लाभार्थी बघायला मिळत आहेत. LPG सिलेंडरसाठी सरकारकडून मोठी तरतूद देखील आता बघायला मिळत आहे. सर्वात मोठा निर्णय झालेला आहे. लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता जुलैचे पैसे देखील जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महत्त्वाची बातमी, नमो शेतकरी हप्ता, पीक विमा आता पुढे बघणार आहोत. तसेच नाफेड NCF कांदा खरेदीत परप्रांतीय रॅकेट बघायला मिळत असल्याचं उघड देखील आलेलं आहे. याकडे लक्ष देणे गरजेचे. अखेर आनंदाची बातमी, पीक विमा नुकसान भरपाई हप्ता वाटप होणारे पुढील कोणते जिल्हे आहेत त्यांची यादी आलेली आहे. तर चला आता तुम्हाला जिल्ह्यांची नावे सांगतो, कारण आता कोणत्या क्षणी पीक विमा जमा केला जाऊ शकतो. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सूचना दिलेल्या आहेत. तसेच आलेल्या माहितीनुसार येत्या 48 तासामध्ये सर्वांच्या बँक खात्यात ज्यांना पीक विमा मिळाला नव्हता अशांना मिळून जाईल. तसेच जून 2025 मधील नैसर्गिक आपत्ती शेतकरी यांचे पिकांचे नुकसान झालेले होते, त्याकरिता छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 72 कोटी रुपये वाटप सुरू होत आहे. हिंगोली या ठिकाणी देखील कोट्यवधी रुपयांचा निधी आता वाटप केला जाणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. तर नांदेड या ठिकाणी देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता पैसे वाटपाला सुरुवात होणार असून कोणाला 15,000 कोणाला 20,000 मिळणार. अजून जिल्ह्यांची नावे पुढे बघू.
महत्त्वाची बातमी, आज उद्या राज्यात पावसाची शक्यता. विदर्भामध्ये पावसाचा जोर कमीच राहण्याची शक्यता बघायला मिळणार आहे. एकंदरीत जर विचार केला तर कुठे मध्यम पाऊस राहील तर कुठे जोरदार पाऊस राहील. काही ठिकाणी चांगल्या सरी बरसण्याचा अंदाज आहे. मध्यम ते जोरदार पावसाला चांगली सुरुवात. अति पावसामुळे कोल्हापुरामध्ये 20,000 हेक्टर पेरणीविना क्षेत्र बघायला मिळत आहे. कारण अचानकपणे अति पाऊस झालेला होता, त्यामुळे कोल्हापुरात 20,000 हेक्टर क्षेत्र पावसाच्या कारणामुळे पेरण्यात आलेलं नाहीये. सध्या शेतकऱ्यांची ही परिस्थिती. शेतकरी हक्कासाठी राज्यव्यापी आंदोलन उभारू. कर्जमाफी, हमीभाव, शक्तीपीठ महामार्ग यासह शेतकऱ्यांच्या प्रमुख प्रश्नांवर आता लक्ष केंद्रित करण्यात येणार आहे. सध्या स्थितीला बघायला गेलं तर कर्जमाफी असेल व इतर कारणामुळे बच्चू कडू हे आक्रमक झाल्याचं देखील दिसत आहे व राजू शेट्टी देखील याच मुद्द्यावरती आक्रमक झाल्याचं बघायला मिळत आहे. सध्या ते आक्रमक. इथेनॉल धोरणामुळे साखर उद्योगांची कोंडी. सध्या स्थितीला निर्यात इथेनॉलवरच भवितव्य बघायला मिळणार आहे. तसेच आता जर विचार केला तर मात्र निर्बंधाचा फटका बसण्याची भीती देखील कायम सध्या स्थितीला दिसून येते. कर्जमाफीसाठी बावनकुळेंचा ताफा अडवण्याचा प्रयत्न. सध्या स्थितीला धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर असलेले महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या वाहनाचा ताफा उमरगा येथे शुक्रवारी अडवण्यात आल्याची माहिती मिळत आहे. कर्जमाफीसाठी आक्रमक झालेले आहेत, मात्र कर्जमाफी ही 100% होणार आहे असं सरकारने खूप वेळा सांगितलं आहे, त्यामुळे काळजी नसावी. महत्त्वाची बातमी आहे, मेरिटवर शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार. सध्या स्थितीला समितीचा संरक्षण अहवाल आला की होणार कारवाई, चंद्रशेखर बावनकुळेंचं असं म्हणणं देखील बघायला मिळत आहे. कर्जमाफीसाठी कडू शेट्टी आक्रमक देखील दिसून येत आहेत. सध्या जर बघायला गेलं तर आता मेरिटवर शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार असल्याचं सांगितलं आहे. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही शेतकरी मित्रांनो कमेंटमध्ये सांगा. तर आता त्यासाठी काय सांगितलं आहे ते बघूयात. गेल्या काही वर्षामध्ये शेतकरी राजा कर्जाच्या विळख्यात अडकला आहे. कर्जाच्या बोजाखाली दबलेल्या शेतकऱ्याला लवकरात लवकर कर्जमाफी मिळणार असून आता याबाबत सरकारने लक्ष केंद्रित केलेलं आहे. आता लवकरच शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार असून आता शेतकऱ्यांना जास्त दिवस थांबण्याची गरज नाही आहे. गरजू शेतकऱ्यांना आणि पात्र असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी आता त्यांना देण्यात येणार असून थेट लाभ मिळेल. कर्जमाफीसाठी कडू शेट्टी आक्रमक. निवडणुकांपूर्वी महायुतीने शेतकऱ्यांची कर्जमाफी करू अशी घोषणा केली होती, ती अद्यापही आता अंमलात आणली नाहीये. शेतकऱ्यांसाठी आता आंदोलन करू असं ते म्हटलेले आहेत. मात्र सरकारने दिलेल्या माहितीनुसार कर्जमाफी ही नक्की करणार आहोत. त्यामुळे आता सध्या स्थितीला सरकार त्यांच्या शब्दावर ठाम आहे. कर्जमाफीचा दिलेला शब्द पूर्ण करू. मात्र एकीकडे बच्चू कडू देखील आता कर्जमाफी करण्यासाठी त्यांच्या निर्णयावर ठाम. मोठी बातमी आहे, कृषी समक्ष दर्जामुळे दुग्ध व्यवसायाला फायदा. एकंदरीत जर विचार केला तर आता कृषी समक्ष दर्जामुळे दुग्ध व्यवसायाला आता फायदा मिळणार असून सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर आता याचा फायदा थेट चांगल्या प्रमाणात शेतकऱ्यांना होऊ शकतो. आलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांना चांगली दिलासा देणारी बातमी देखील बघायला मिळते.
PM किसान योजनेचा 21वा हप्ता कधी येणार? सध्या स्थितीला शेतकऱ्यांची प्रतीक्षा. मात्र आता PM किसानचा हप्ता 2000 रुपयांचा 20वा मिळाला, मात्र 21वा हप्ता पुढे आता लवकरच मिळेल. मात्र त्यापूर्वी शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे ती म्हणजे नमो शेतकरी योजनेच्या 2000 रुपयांबाबत. तर आता ती पण प्रतीक्षा संपल्यात जमा आहे, कारण आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता लवकरच जाहीर होणार असल्याची माहिती मिळत आहे. कारण एकनाथ शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट मागच्या काही दिवसापूर्वी घेतलेली आहे. याबाबत देखील मोठी चर्चा झाली असल्याची माहिती एखाद्या वेळेस सांगण्यात येत आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता नमो शेतकरी योजनेचे 2000 मिळणार की 3000 रुपये मिळणार असा प्रश्न आहे. मात्र जर रक्कम वाढवली तर 3000 रुपये हप्ता हा लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल असं सांगण्यात येत आहे व याच ऑगस्टच्या शेवटच्या तारखांना म्हणजे 30 ऑगस्टच्या आसपास पैसे मिळू शकतात. कांदा साठवणूक धोरणाचा मसुदा तयार, पाशा पटेल यांनी माहिती दिली. राज्य सरकारने नेमलेल्या कांदा धोरण समितीकडून कांद्याचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढण्यासाठी पावले उचलली जात असल्याचं त्यांनी देखील माहिती दिलेली आहे. 2 एकर कोथिंबिरीवर रोटावेटर. कोथिंबिरीला बाजारात कवडीमोल भाव मिळाल्याने हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना आपल्या 2 एकर शेतीला पिकावर रोटावेटर फिरवण्याची वेळ आलेली आहे. हा टोकाचा निर्णय घेतलेला आहे. 2 एकर कोथिंबिरीवर थेट रोटावेटर फिरवलेले आहे. महत्त्वाची बातमी, परभणीतील 7 मंडळात मुसळधार पाऊस. शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई पीक विम्याचे पैसे द्यावे. एकरी 15,000 रुपये तरी मदत दिली तर शेतकऱ्यांना फायदा होऊ शकतो, कारण अतिवृष्टीने नुकसान. महाराष्ट्रातील 82 हजारांवर कोटींचे प्रकल्प 2029 पर्यंत पूर्ण होणार, केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची लोकसभेत माहिती. महाराष्ट्रातील 82 हजारांवर कोटींचे प्रकल्प 2029 पर्यंत आता पूर्ण होणार असल्याची माहिती आहे. कोट्यावधी रुपयांचा खर्च सद्यस्थितीला प्रकल्पांना सुरू केलेला आहे. शेतात मशागतीला वेग, पिकांवर रोग. सततच्या पावसाने वैतागलेल्या बळीराजा उघडीपीनंतर कामाला, पण काही ठिकाणी पुन्हा एकदा मुसळधार पाऊस पडणार आहे. शेतकरी मित्रांनो, दिनांक 16 ऑगस्टच्या आधी शेतीची सर्व कामे उरकून घ्या. राज्यात यंदा 8% अधिक पाणीसाठा. धरणात 7 जुलैपर्यंत 72.70% साठा. सर्वाधिक कोकण विभागात 85% साठा बघायला मिळत आहे. यावर्षी आता काही ठिकाणी चांगला पाणीसाठा बघायला मिळेल. राज्यात लहान, मध्यम व मोठे असे एकूण सुमारे 2997 धरणे आहेत. चांगला पाणीसाठा वाढत आहे. महत्त्वाची बातमी सर्व शेतकऱ्यांसाठी आता समोर आलेली असून राज्यातील शेतकरी मित्रांनो, आता कसली काळजी करू नका, कसली चिंता करू नका. तुमच्यासाठी एक सर्वात मोठी आनंदाची बातमी, PM किसानचा हप्ता आता ऑगस्टमध्येच मिळू शकतो किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात मिळू शकतो, त्यामुळे काळजी करायची नाहीये. तसेच आता रोजची रोज बातम्यांसाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज अशा ठळक बातम्या या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.